ते पाय पाड तिथं आहे.
ए, हात घाल, हात घाल नका.
ते तिथं आहे, तिथं आहे ते तोंड तिथं आहे त्याचं.
टॉमी द्या, टॉमी मिस्त्री.
टम टम देऊ काय? आलं का? आलं बाहेर. काय किरकोळ आहे?
तस्कर साप सोन्यानं वाचवलेला हा बिनविषारी सर्प आहे, तर याच्यापासून कोणालाही धोका नाही. विषारी नाही आहे, याच्यापासून कोणालाच धोका नाही. दिसायला फक्त तुम्हाला तो सापासारखा दिसतो, अजिबात याच्यापासून धोका नाही. कोणी जरी पकडला तर त्याला भरणी
बरं नाही.
पुढं कॉल आहे ना,
अरे स्टॉ- हे करू का?
तुका मध्येच आला आहे आल्यामुळं. हा मित्रांनो बिनविषारी सर्प येतो, सोन्यामुळं हा साप वाचलेला आहे. आणि सापाचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणी अशा सापांना पकडू नये, बरोबर ना भैया? पुन्हा कुठला तर नाग म्हणणार पिण्यार धरचेला. आणि शतशः यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप मान्य, आणि त्याला होल पण पाडा भैया. कवठे मंकाळ येतोय मित्रांनो, असे साप मानवी असतात आणि तस्कर आहे भैया, बिनविषारी सर्प आहे, बिनविषारी नाही.
बिनविषारी आहे? चावत नाही ना?
त्याला होल मार भैया, होल होल मारा की छिद्र करा, कशांतर होल पाडा. ते टेस्टर आहे बघा त्यांच्या खिशाला, माझी नजर आहे. सापाचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणीही सापाला पकडू नका भैया. पुन्हा कुठला मी असल्याशिवाय साप पकडू नका, स्नेक बाईट होऊ शकतात सापाचं निसर्ग. आम्ही धुणं धुवलो होतो, ही काय पाठ बोलले बघा, हातरून कांबरून तिथंच टाकलं वड्यात आणि आलो. हे जर हातात धरा, सावलीत ठेवा. आत्ता धरला येताना कवट्यात पेटतच आहे ना, मग पेटतला पहिला धरायला लागतोय, माणसं गोळा होत्यात ना, मग काय करणार. हा कवठे मंकाळमध्ये आत्ता येत आहेत. मोठा साप आहे आणि कसा बसलाय बघा. माझा अंदाज आहे धामण आहे तो, भयानक असं आहे.
साप साप नाही, धामणीच आहे ते इथं बहुतेक त्याला धामणीच आहे. अहो काल परवा रस्त्यावर होती.
बिनविषा होते का ती?
होय.
आणि तुम्ही घरात ना तिथनं लक्ष ठेवलं असं काय?
होय, ते मुलानं बघितलं शाळेत चालू आवरून आम्ही बाहेर हं, बाहेर आलोच नाही.
हा, मग तुम्ही आताच थांबलायसा, बाहेर आलाच नाही.
आणि म्हणलं इकडं कुठं तर गेलं म्हणजे परत आणि कुठं हुडकायचं.
होच की. पिवळं झालं काय? धामी नाही काय?
बरणी लागते काय?
धामी नाही.
कसं असं बसलं एवढं गोळा होऊन?
नव दहा हे बरणी पाहिजे का? हा?
धामी नाही, धामी.
बरणी द्या मग ते.
मित्रांनो, असे मानवी व्यवस्थेत साप येतात आणि घराचा उंबरा किती आहे बघा. आणि यांचं अभिनंदन आहे की त्यांनी त्याला न इजा पोचवता. पहिला तू बघटलास हाय तिथंच, आणि तिथं काय घ्यायला गेलतास?
नाही, बाहेर येताना तिथं इथंपर्यंत आलता आणि परत ना मी वरडल्यावर आत गेला.
ओरडल्यावर भेला म्हण तुला डरला.
हा.
<laughs> शाळा चाललायस का आलायस?
शाळेला चाललोय.
जायचंय, शनिवार आहे आज.
चाललायस शनिवार, मग आता झाली शाळा सुटली आहे ना, आता जाऊन काय फायदा.
हम्म. नाही अजून, आता तीनला सुटणार.
आणि मित्रांनो, सुंदर असा हा साप आहे, वाचवण्यात मावशीचा जीव भांड्यात पडला.
ती पिवळे.
वाटतंय तुम्हाला तो साप बिनविषारी आहे, तो राणा मळ्यातच राहणार. बघा ना, घराच्या मोहर किती पर्यावरण आहे. फक्त आपल्याला भीती आहे, हा चावला तर, या चावला तर आपण मरत नाही, आपल्याला काही धोका होत नाही या सापापासून. फक्त भीती, एकमेव भीतीमुळे साप मारले जातात आणि बिनविषारी साप चावले की दंगा होत. कसं बसलाय बघा,
तिथंच आहे, अजून हल्लं नाही. मी बघितलाच नाही.
दिसायला त्वचा निम्मी धामणीसारखी दिसत्या, निम्मी
उन ह्याची बिंडकुळी आहे, त्या बिंडकुळी बारकी.
दिवडसारखं तोंड दिसतंय. सर्पमित्राचं जम्बलिंग करेल असा हा साप आहे. आणि थोड्याच वेळात आपण याला मानवी व्यवस्थित आल्यामुळं बरेच वेळ यांना वेटिंग केलेलं आहे मी. आणि बरोबर कशा अडखळ आहे बघा, जात आहे या साईडला, त्याला जायला रस्ता नाही. त्या मुलानं पाहिला, त्याला जायला रस्ता नव्हता तिकडं, म्हणून तो तिथं थांबला. आणि गैरसमज कमी आले पाहिजे, भीती तुम्हाला कमी आल्या थोडी. मी पहिला साप पकडल्यामुळे तुमच्या घरी थोडी कमी आल्या, म्हणजे की सगळे साप विषारी नाही तेवढं तर माहीत झालं. साप चावला तर मरत नाही हे एक माहीत झालं, ह्याचीच गरज आहे हो. साप काय आपण रोज पकडू शकतोय, आलं का लक्षात? आणि मुलं जवळ ये बाळा.
अर्चना ताईंना दाखवायला.
पण तो निघला कुठला दिवड.
वर चढू का?
हा इथे ह्या वरती. हा हुशार रे बाळा, तू वरनं व्हिडिओ कर. पण त्याला काय लय साप.
हो का तेव्हा
चल खाली चल, आला खाली.
ह्या अँगल पशी ह्या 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 असल्या अँगल पशी, ह्या कोपऱ्यातल्या बेडच्या पायापाशी.
कुठल्या कोपऱ्यातल्या
हो का, इथनं दिसतोय.
कसा धरायचा तर कसा इथं सांग. नाही थांबा,
आणि पळाला तिकडे गेला.
आणि कुठं पळाला? जवळ आण बघ कॅमेरा. हं, तू भिवू नको बाळा, मी आहे.
हो का ते,
कुठं आला?
हो का, हो का, हो का ते.
थांबा, तो बघ कुठं आला रे?
तिकडे तिकडे
आपले जिरवतोय काय? कुठं गेला बघ.
खाली गेला. हो का तिकडे खाली आहे, हो का ते.
थांब थांब थांब, त्याला तिकडं काढूया आता. इकडं मैदान थांब.
हो का तिथं, हो का ते अडकला, हो का ते, हो का, हो का.
हम्म त्याला हाणलं तरी पण निघणार. चल की बाहेर. ए, काय साप आहे रे हो. आला बाहेर, आला का बघा.
मुंडकं बाहेर काढतात परत आत दाब.
दा बघू पिल्ल्या बघ कुठं आहे.
हो का ते.
आला आला आला, आला, धरा धरा. अहो, तुमच्या त्या- हा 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 धरलाय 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 काय धरलाय शिपूट धरली हो काही.
खतरनाक असा साप आहे.
ते व्हिडिओ काढायला आले तो तेच आहे, आपल्यात आलं नव्हतं का धरायला?
यानं भरपूर त्रास केला. बेडच्या आत असं राहिल्यामुळं यानं त्रास दिला. हातच इतक्या जागेलाच उंदरं आणि बेडूक खाऊन राहिलेला आहे.
हा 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 हाय धरला.
आणि मला सुरुवातीला हा धामण वाटला, पण हा धामण साप नाही आहे मित्रांनो.
करू. हा, एक मिनिट एक मिनिट हं.
मोठाच्या मोठा दिवट
खवळले खवळले.
बरणी आणा ते.
अ, कुठं ते पोरग बघितलं पाटला.
मित्रांनो, तो नाव काय हो घर मालकांचं?
नाव काय
जगन्नाथ पाटील.
जगन्नाथ पाटील म्हणून आहेत. राहणार कवठेमंकाळच येते. आणि त्यांचं शतश अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला, पण या सापानं मला घाम फोडला. आणि आजीन त्या बेडमध्ये काहीतरी भरून ठेवल्यामुळं त्रास झाला. आजी काहीतरी बांधायला ना
हो, बांधायचं बघ.
बांधायला द्या त्यांना काय तर.
चावतंय, मला माहित होतं. मी वायरेज पिशवी घेतली, मला शंका यायली ती धामण नाही, पण दिसायला धामण एवढा मोठा.
मोठा हा.
आणि मित्रांनो, हा साप दिवड आहे, तीव्र घाव करून माणसांना चावतोय. असा साप जरी मानवी वस्तीत आला तर याच्यापासून कोणालाही धोका नाही. आणि कवठेमंकाळला मी येत असतानाच वाटेत एक कॉल पडला, सोन्या म्हणून पोरगा आहे, तो कॉल तस्करचा होता. त्याच्याविषयी तुम्हाला माहिती दिलेली नाही, ते बी मी व्हिडिओद्वारे माहिती देतो.
ती कुठे धरला?
आता येताना तुमचा नंतर धरला ही धरा.
एक मिनिट एक मिनिट.
आणि मित्रांनो, मी गडबड असल्यामुळं पुढे यांचा कॉल होता, त्यामुळे याही सापाची माहिती दिलेली नाही आहे.
ए
हाही साप तुम्हाला मी जवळून दाखवतोय. हा हा पण बिनविषारी येतोय, तस्कर, ज्याच्यापासून कोणालाही धोका नाही.
ए.
आणि कवठेमंकाळ तालुक्यासाठी अहोरात्र हे साप वाचवायचं काम चालू आहे. साप वाचवण्यापेक्षा पर्यावरणाचं रक्षण करणारी खरी अशी शेतकरी लोक असतात आणि त्यांच्यामुळंच असे सुंदर असे साप वाच सुंदर असे साप वाचतात. हा तस्कर येतोय, उंदरं खाऊन शेतकऱ्यांना मदत करणारा, याच्यापासून काहीही कुणालाही धोका नाही आहे. आणि असे साप जरी मानवी वस्तीत आले तर मित्रांनो मारू नका. थोड्याच वेळात अवघ्या दहा मिनिटात दोन साप पकडलेले आहेत. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.